काय ग, काय हसायला लागले? मोबाईलची डिव्हाइस लॉक व्हायला, काय झालंय काय माहित नाही. थोडा वेळ थांबा जरा.
आता बाप्पा कुठून
बघा, बायका एकत्र झाल्यावर भांडणं होती म्हणते ती, भांडणं होत नसते ती, बायका गाणं म्हणत असते ते. ऐका मग. वाकड केलं ह्याला काय कळत नाही. चला बायानो, उठ आता. तो पाजा घ्या मुला. दीदी दीदी, ह्याच्या हाताला धर का.
फोन फोन इकडं पाया पडायचा.
चला आता ती बाळू मामाचं दर्शन घ्यायचं चालल्या. कुणा कुणाला घ्यायचंय बघा. मस्त पालखीचं दर्शन. जय बाळू मामा. चला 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 चला. दीदी, ते मुलाला धरा. बाळू मामाच्या नावानं बोला, बोला बाळू मामाच्या नावानं बोला, बोला बाळू मामाच्या नावानं. काय बाया भाकरीत का डाललंय ते काय की म्हणा की मग. बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
सांग बरं तर घालाय पावसाचं असं करायचं.
बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
बोला बोला बाळू मामा चला.
पालखीला प्रदक्षिणा घालायला हो. जाऊ द्या पुढे. एका रांगेतच जातो दादा. दीदी, मुला हाताला तेवढं धर, सोडून दिसले.
थांब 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 थांब.
चला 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 पुढे पळ खाली बघ.
हा फुगा सृष्टी.
अहो डोळ्यात जाईल.
चला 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 चला, नाही जात, चला पुढे चला चला पुढे चला पुढे चला पुढे चला पुढे चला पुढे चला पुढे.
पिवळा भंडारा सोन्याचा मामाचा कपाळावर, सोन्याची फिकीर न तुझ्या पडतील दारावर.
कस लागले?
छान लागलाय.
इकडे इकडे बघू, इकडे बघू.
काय रुक जरा.
हा
काय लाईव्ह
काय झालं? चला लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
थांब रे बाबा, बारके निरके रे ये बाय पाडत्या का पोरी, थांब रे बाळा तो.
जरा मुला अर काय दादा लावलाय भंडारा आमच्या मुलाला.
थांब की जरा कुठं.
चला चला चला.
मुला पुस पुसला का? हम्म, चला दीदी नंतर
काय आयडिया तुमची?
आयडी Shetkari tai लावला लावला. थांबा जरा एक मिनिट, मला एक चिमट खाऊ द्या.
हर्षद पुजारी आहे, हर्षद पुजारी आहे टाकाई.
जय बाळूमामा. हा बर बर, सबस्क्राईब करते की.
चला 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 चला.
दिसलं का दर्शन? दर्शन घ्या बाळूमामाचं आधी. नाही हो, दिसत नाही, लाइटिंग लय चमकता. दिसलं का? चला चला, हा चला बोला बाळूमामाच्या नावाने.
सांग.
काय मावशी जेवल्याच नाही त्या बाळूमामाला आले त्या.
अरे थांब थांब.
बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा.
चांगले येते सुसावीने जाऊन यायचं आहे का?
<laughs> बोला विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा.
आता थांब थांब थांब, जाऊन येते थांब आता.
चला
आले थांबा. जाऊन
अगं तिथे आपण इकडनं जायचं कुणीकडनं का? बरं चल
जाऊन आले का जायचे? आज आता चालले पहिल्यांदा, जरा थांबा नंतर. मी अनेकदा येऊ काय तुझ्या संग?
दीदी, चला अजून डबल प्रदक्षिणा घालू. चल
या की लवकर. नाही मध्ये. होय, काय चाललंय?
राहू दे, राहू दे.
ते आपलं करतील. मंदा
असू द्या, येऊ द्या, अंधार आहे, कोण दिसत नाही, नो टेन्शन, घबराने की कोई बात नहीं. चलो दीदी आपण आता कुठे गेलो?
सुसावीने या की मध्ये कामाला लागते हो.
असं जाऊ का? ये इकड नाही, मुलाला घेऊन थांबा जरा, अंधार आहे. बाळूमामा माझ्या पालखीच्या पाठीमाग आले मी. चला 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 चला, महाप्रसाद घ्यायला या पटापटा.
लई घाई गडबड करू नका, थांबा थांबा, घाई गडबड करू नका.
ढोल छल म्हणते.
लगेच आता लगेच जायला तर लगेच भरून द्या.
हा हे बघा, महाप्रसादाची तयारी जबरदस्त आहे बरं का. हा बघा नंबर अकरा आहे. त्यांचं नाव काय म्हणलं की त्यांनी? कसला पुजारी म्हणलं, लक्षात नाही राहिलं पुजाऱ्यांचं नाव. कुठं बसाव मुलं? इकडं या जेवायला या.
हम्म.
जेवायला या, जेवाय बसा.
जेवायला या. अजून आम्हाला काय दे. जागा दे ना.
हा.
मुलाला एक द्या हो. मुलाला एक द्या, मुलाला एक. अगदी जरा थोडं सरा थोडं मावशी, जरा पलीकडं.
ए बघा.
माग सर आहे कमला माग सर.
आमच्या मुलाला जागा पुरना. जरा सरा सरा, अजून थोडं सरा. अहो ना.
का मागा कारभार आले शिकू ना का कुमार कारभार आले शिवाय.
अगं बघ दीदी, जरा सर की मुलाला जागा दे.
हो बघ.
कसला आहे मुला? काय आहे?
मी तर होतोय नाही.
हम्म. ठेवला पत्र. अरे अशी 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 ठेवायचे.
काय?
आहे पाय मला तरी पण जागा नाही. थांब, मी मागच तर.
आमचे रंज आहे का?
वाऱ्यानं आमची पत्रवाळी उडून चालले.
आमचे रंजा. हा? काय झालं?
मुल धराली बाई. वाऱ्यानं पत्रवाळी उडून चालली.
नाही बाई मला. आमचे रंजा आले वाटते चकती.
बाळा पत्रवाळी थांबा.
पाठी मग एवढी जण जेवायला.
अरे अरे, चुकून. अजून वाढव तुम्हाला.
वाढ थोडासा
झालाय ना काय?
ना. दीदी, जरा मांडी बारकी घाल की ग छोटीशी. मुलाला जागा पूर्ण.
आता वाढतील म्हटलं ते काय.
मुला,
असू द्या, असू द्या.
हा.
मी असं बसू रा. मला बसायला मूल जागा देना. थांब थांब मुला, थांब. हम्म आता बरं मुला, मी कसं बसू र? महाप्रसाद दिसला का मला? ब- आता खा की, तुला काय त्रास व्हायला का? खा. घ्या जेवायला, बाळूमामा प्रसाद खायला.
आपले एवढी पण घाई नाहीये ना.
खा ना. बायका उठून जातात.
काय झालं आज भानगड आपल्याला नको मग. जेवण झालं का तू खावा. डोक्याला काय झालंय? हो ना. का माणसाचं काय नाही आपल्याला बघायला. पोरगं येत नसतं आपण खायला.
हम्म. नको तुला बी नको.
तीन दिवस म्हणजे पाक करणार दोन दिवस झाले. होय आहे बी का बसीना.
बस बस. मुलं खाता खा पटापटा.
हो हो.
आवर बघू. हम्म खा.
खोकला यायला नाही का? लेकरांना.
ही धुरली आलाय तुमची.
होय.
भाजी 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 भाजी.
न- द्या.
मला जरा
भाजी ओ बादड. ओय काय बादड बादड भात
आहे इकडे झालं
नको अजून ताटातलंच खायचं.
भात अरे भाजी भात
बर बर. हा हा बर.
हे काय आता आमोशाला ती होती, पण तुम्ही आले नाही परत.
नाही आले नव्हते हो आमच्याला.
बाहेरची बोलवली आता मी सगळी.
तिथं हा हा.
पी टी पी टी मास्तर येते, ह्याला नीट जमत नाही ना.
हे पेटी मास्तर आपल्याला चुकीच धरतोय.
<laughs> ते तेवढ्या करता त्याला हे केलं, त्यात सगळे पैसे देऊनच बोल.
हा मग त्याने कुठे गेला आता इथला पीटी मास्तर?
आहे इथं.
शिकतोय होय अजून.
हा, पण परवा झाली चांगली तर
त्यांना कसं माहिती आहे का आता माणूस कसं म्हणतोय त्याच्या बरोबर बरोबर ते एक्सेप्ट करून घ्यायला पाहिजे होते ना.
त्या पद्धतीने पाहिजे असते ना. हा, ते ते त्याला अजूनही नाही, नवीन असल्यामुळे काय उद्याच्याला या दोघं.
हा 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 बरोबर येते की. मुला खायत खाय की बाबा.
होय ना.
खा गे. होय का?
तुला आमच्या रमेश
गोड आहे खा.
आला पण त्या बारक्या.
हा बाई.
जेवणाला काय काय म्हणताय का? कढी, लॅपसी, भात, आमटी. बघितला का? सगळा अंधार असल्यामुळे नीट व्यवस्थित दिसत नाही हो.
खायला खायला
लाजच काय त्यात, पोटाला तर खायला नाही.
पाहिजे ना. नीट जेवाय येत नाही, तोंडाला हाण लागते.
मग असं करून हा
वर तोंड करायला लागतं.
कळ्या खायला अवघड, असं खायला लागतंय.
हम्म खायला लागते ना.
त्याने हे करायला आली तर तुमचं अरे भांडा बघ काळी.
हा. ये बाई,
नाही हो, दिसत नाही हो तुम्ही.
नाही तर येईल भांडण.
सोड की पिलू, इकडे.
ये बाबा बाबा बरा करतोय मी तू. हो दे. हा.
घरी गेल्यानंतर माझा चॅनल ओपन करा, Shetkari tai. सगळ्याजण खुणवत आहे, मला दिसत आहे.
आमटी इकडं.
नको नको नको, वास हो.
शेतकरी आमटी होय, आमटी इकडं आमटी.
मुला खा मुला.
का
अगं दिदे बास की, हे नको बाई मला, नको ग, राहू दे की.
काय
ताटातलं पूर्ण पुसून खायचं असते, ताट अं, कधीच उष्ट ठेवायला नसते.
काय राहू करू.
हा हा. नको मला, हीच लय जास्त झाले.
आता यायला लावतो पुन्हा आता तिकडे तर तुझा मोबाईल आम्ही जेवायला.
लय झाले.
खा, जेवढं पाहिजे तेवढं तर खा पूर्ण. हे मुलं एक मला त्रास द्यायला. मुला तर पुढं चल, इथं बस, मध्ये बस, इथं बस. ह्याच मुलं आहे, एक नंबरचं खडूस आहे बघा, दिसत नाही तुम्हाला, थांबा.
हम्म. तुझा
मला नको म्हणते, दाखवू नको म्हणते मला.
जरा भात
भात
भातवाला तिकडे चाललाय, भात इथं वाढा ना. <laughs>
थोडा वाडा, आमटी लई झाली.
भात
थोडं थोडं
भात
जरा घे जा.
त्या मामानं आमटी एक भरपूर वाढली.
टाकून हो देवा.
भात
सेंट कोणी मारलाय वाशाला?
पाणी.
भात
कोणी मारला तिथे का? राहुल दादा, <laughs> तुम्ही कधी आला हो?
खाओ भात. आम्ही आलो आरती.
हम्म हम्म.
भात भात देऊ काय?
नको वा, बस हायच सर ना, नको.
लाईव्ह चालू आहे.
<laughs> नको नको.
भात भात.
बुंदी हाई खाई ना.
<laughs> बुंदीन प्रॉब्लेम येऊन बसलाय का?
पाणी आणले तर ताया
तोंडात खालीच पडत्या खाय गेलं.
पिशवी ठेवून आल्या, बाटली घेऊन आल्या.
ह्याने आरतीला फास्ट घेतात हो. त्या महाराजा पुजारीला सांगून जाते परत जाताना. ती एवढी फास्ट दादा आरती घेऊन जाणू म्हणते.
दीदी कुठे गेली आता?
तुम्ही किती फास्ट म्हणताय गणपतीच्या वेळी.
हम्म, एवढी पण नाही, वेणी लय फास्ट होय. विठ्ठलाची आरती किती फास्ट बसली.
म्हणजे त्या टाईपची बॉटल आहे.
हम्म मला खायला गोष्ट ठेवाय नसतं ना.
पाणी घेऊन आली तू.
का म्हणते?
आमच्या दादाही म्हणाले बहिणी बोलत नाही.
नको.
बाटलीन दूध केलं ना.
त्यांनी भलं मांदाळ वाढले अगं. नाश करायला नसते ना तर ही नाशच होणार ना.
म्हणजे काय खायचं ना
हं?
बंद करा घ्या.
राहू दे ना.
चालेल बाई.
बाळू मामाच्या आरतीत जेवायला होतो म्हणताना ही एवढ्या उशीर कशी काय जेवायला?
तोंडाकडे बघायला लागले, तोंडाकडे बघायला लागले सगळे.
हा बघ ना.
आंटी भात पाहिजे का?
नकोय मला काय.
भाजी.
आमचं ह्याने कुठे गेलं? मला खाली मुला बाळा खार बाळा.
शिव्या दिल मला.
देवाला नाही तर पाणी मारते तुम्ही.
आ खाय तर मला.
पोरी कुठे गेल्या?
सगळं करून साडे नकोय कुणालाच काय.
सांजा सांजा.
नको
वाढव.
नको. सांगा तुमचा आता बास पाठ भरला.
भाजी.
दीदी अवघड झाले का?
सांजा.
मुला, एक तर घास खा रा, एक तरी घास खा. हा.
पाण्याला घरला जाईल त्यानं पाणी.
थांब ग बाई, खाऊ दे तर पूर्ण. हे मुले कसं त्रास देते बघा. खाणं ना करणं उगाच बसायचं.
पाणी पाहिजे त्याला. नेऊन बाटली पाणी पाहिजे ने आता.
भाजी भाजी देऊ का?
नको.
भाजी.
<laughs> नरडूया म्हणून.
हे घ्या की.
दिदा, टाकाय नसते, खा.
जरा हात पुढे करा.
लायटिंग चम चमकते हो सगळे. कॅमेरा इकडे तिकडे फिरवा तर लायटिंग चमकत्या.
म्हणजे वा जरा पण हे नसतं तो जरा वाटत नाही असं हे होत नाही वाटत. अगं. पाणी नंतर वाटलं घेता का?
पाहिजे का? खावा की.